सोलापूरच्या अनेक विषयांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग शहराध्यक्ष वैभव गंगणे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे सातत्यानं आवाज उठवत असतात. सोलापुरातील रखडलेले कामं मार्गी लागेपर्यंत वैभव गंगणे हे सातत्यानं पाठपुरावा करत असतात. याच विषयाला अनुसरून सोलापूर शहर जिल्ह्यामधील बेघरांना तात्काळ निवासस्थानाची व्यवस्था करून देण्यात यावी, या मागणीचं निवेदन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री आदिती तटकरे यांना वैभव गंगणे यांनी लेखी निवेदनाद्वारे दिलं होतं. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुरू असलेल्या घरकुलांची कामं तांत्रिक अडचणीमुळे प्रलंबित होती. त्यामुळं अनेक बेघर सोलापूरकरांना त्याचा लाभ घेता येत नव्हता. या समस्या तातडीनं सोडवून पूर्ववत घरकुलांच्या प्रकल्पास सुरुवात करण्यात यावी, अशी मागणी वैभव गंगणे यांनी निवेदनात केली होती. याची राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, आदिती तटकरे यांनी वैयक्तिक दखल घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देत तांत्रिक अडचणीची माहिती जाणून घेऊन पूर्ववत प्रकल्पाच्या कामास सुरू करण्याचे आदेश दिले आणि खऱ्या अर्थानं वैभव गंगणे यांच्या लेखी निवेदनाची अजित पवार आणि आदिती तटकरे यांनी दखल घेऊन न्याय दिलाय. यापुढे देखील शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी, सोलापूरकरांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी नेहमी प्रामाणिकपणे कार्यशील राहू, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
सोलापूर शहर जिल्ह्यात बेघर लोकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असून या बेघर लोकांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांना आम्ही निवेदन देण्यात आलं होतं. त्याचा पाठपुराव्याला आज प्रामुख्याने यश प्राप्त झालेलं आहे. आज मला जिल्हा कोषागार कार्यालय तसेच जिल्हा ग्रामीण विकास कार्यालयाकडनं राज्य शासनाकडनं अधिकृत पत्र आलेलं आहे. त्याचं कामकाजास प्रत्यक्ष आता सुरुवात झालेली आहे. पूर्वी जी होती ती संख्या 9476 ही भूमिहीन संख्या होती. त्यापैकी आता जवळपास 2625 लोकांना आतापर्यंत निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र जे उर्वरित आहेत त्या लोकांना देखील येणाऱ्या काळात लवकरच त्यांच्या हक्काचं निवास प्राप्त करून देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.